तुम्हाला अशी एकदम बारीक आणि परफेक्ट pyping करायला शिकायची, ती कुठल्याही जास्त स्टेप्स न फॉलो करता एकदम सोप्या पद्धतीने अगदी सगळ्यांना जमेल अशी pypingची सोपी पद्धत आज आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने pyping कशी करायची, एकदम दोरीसारखी आणि सगळीकडे सारखी येईल. तर इथे बघा हा शो ब्लाऊज आहे, छत्तीस साईजचा हा ब्लाऊज आहे, फोर टक्स ब्लाऊज आहे. तर याचे शोल्डर मी जोडून घेतलेले आहेत. इथे बघू शकता आपला हा फोर टक्सचा ब्लाऊज आहे, दोन्ही साईडचे शोल्डर जोडून घेतलेले आहेत. तर चला आता मी तुम्हाला सांगते pyping कशी करायची. तर इथे बघा ह्या दोन पट्ट्या काढलेल्या आहेत गोल्डन कलरचे, आपले pypingचा कपडा असतो ना त्याच्या इथं मी दोन तिरकस पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत क्रॉसमध्ये. आणि ही जी पट्टी आहे ती दीड किंवा पावणे दोन इंचाची तुम्ही इथं घ्यायची आहे. ओके, तर आता पट्टी जोडायची कशी ते मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात अगोदर सरळ कापून घ्यायची, त्याच्यानंतर एक आडवी पट्टी ठेवायची आणि दुसरी उभी. आणि आपल्याला आता शिलाई मारताना तुम्ही बघू शकता एका किनारीपासून दुसऱ्या किनारीपर्यंत म्हणजे अशी आपल्याला तिरकी शिलाई मारून घ्यायची आहे. ही आपल्याला क्रॉस पट्टी जोडण्याची सगळ्यात सोपी पद्धत आहे. याच्यामुळे ना आपली जी पट्टी आहे ती सरळ जोडते आणि जी नवीन शिकणारे असतात ना त्यांना आपल्याला तिरकस पट्टी असते ना ती क्रॉसमध्ये जोडायला बहुधा जम जमत नाही, व्यवस्थित येत नाही, कमी जास्त होते. तर ही सगळ्यात सोपी पद्धत आहे आपली तिरकस पट्टी जोडण्याची. ओके, तर बघू शकता एकदम परफेक्ट आपली ही तिरकस पट्टी जोडून झालेली आहे, कमी जास्त झाली नाही. याच पद्धतीने पण तुम्हाला पण ही पट्टी जोडून घ्यायची आहे. ओके, तर आता जे आपल्याला pyping करायची आहे तर सगळ्यात अगोदर सरळ करून घ्यायचं, पुढचा जो भाग आहे तो कापून. त्याच्यानंतर इथे बघा अशा प्रकारे आपल्याला डबल फोल्ड करूनच pyping करायची आहे. खूप सोपी पद्धत आहे, अगदी न जे नवीन शिकणारे आहेत ना त्यांना पण जमन, कारण जे नवीन शिकणारे असतात ना त्यांना एकदम बारीक आणि परफेक्ट अशी pyping घेत नाही, बऱ्याच वेळा हाच प्रॉब्लेम येतो. तर त्यांच्यासाठी ही खूप सोपी पद्धत आहे. तर इथे बघा आता आपण pyping करायला घेऊया. तर इथं pyping अशी फोल्ड करून घ्यायची आणि थोडीशी पुढं सोडायचा कपडा. इथे बघू शकता पाव इंच एवढा कपडा मी पुढे सोडून घेतलेला आहे. आणि आता पूर्ण गळ्याला आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. आणि जिथं आपला राऊंड भाग असतो ना तिथं आपल्याला असं थोडंसं फिरवूनच आपल्याला तिथं शिलाई मारायची आहे. तिथे बघा पट्टी मी दाखवली नव्हती तुम्हाला किती इंचाची, तर इथे मी मोजून दाखवते. तर तुम्ही दीड किंवा पावणे दोन इंच एवढी पट्टी घ्यायची आहे. जे आपले रेग्युलर शिवतात त्यांनी दीड इंच घ्यायची, जे नवीन शिकणारे आहेत त्यांनी पावणे दोन इंच घ्यायची घ्यायची. आणि इथं अजून एक टिप सांगते, आपली जी शिलाई मार्जिन असते ना शोल्डरची, ती नेहमी आपण pyping करताना पाठीमागच्या भागाकडेच टाकायची आहे, म्हणजे बॅक साईडला. तर इथे बघा हलकी हलकीशी थोडीशी खेचत आपल्याला पूर्ण pyping इथं लावून घ्यायची आहे. जास्त अजिबात खेचायची नाही, एकदम नॉर्मल थोडीशी खेचायची आणि पाव इंच एवढं मार्जिन सोडून आपल्याला इथं पूर्ण गळ्याला इथं ही जी पट्टी आहे ती इथं लावून घ्यायची आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता सेम त्याच पद्धतीने इथं पूर्ण गळ्याला आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. ओके, तर इथे बघा आपली आता शिलाई मारून झालेली आहे आणि इथं तुम्ही बघू शकता जो राऊंड भाग आहे तिथे मी सेम राऊंड पकडूनच व्यवस्थित अशी शिलाई मारून घेतलेली आहे. आपण सरळ पकडली ना तर pyping पण एकदम राऊंड असे जसा शेप आहे ना पुढच्या गळ्याचा तो व्यवस्थित असा येत नाही. मग बऱ्याच जणींना हा पण ही पण कंप्लेंट असते की पुढचा गळा जो आहे तो गोल येत नाही. तर या जे छोटे छोटे टिप्स असतात त्याच आपल्याला फॉलो करायचे असतात. ते बघा त्याच्यानंतर आतलं जे एक्स्ट्राचं मार्जिन होतं ना ते कट करून घ्यायचं, एकदम थोडंसं मार्जिन ठेवायचं. जास्त मार्जिन ठेवलं की आपली pyping पण जाड येते आणि pyping केल्याच्या नंतर साईडने कपडा पण दिसतो, त्याच्यामुळे एकदम थोडासा कपडा आपल्याला इथं ठेवायचा आहे. तर पुढच्या साईडला बघा जो आपण एक्स्ट्राचा कपडा ठेवला होता ना pypingचा तो आतल्या साईडला फोल्ड करायचा. त्याच्यानंतर ही जी pypingचा कपडा आहे तो आतल्या साईडला फोल्ड करून तुम्हाला जेवढी कमी जास्त बारीक pyping हवी असेल तेवढी ठेवायची आणि पूर्ण आतल्या साईडला कपडा फोल्ड करायचा आणि शिलाई एकदम खाचेमध्ये मारून घ्यायची आहे. आपला जो ब्लाऊज पीसचा कपडा आणि pypingचा कपडा आहे ना त्या आतल्या साईडला फोल्ड केल्याच्या नंतर एक खाच तयार होते बघा, त्या खाचेमध्ये आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे आपण शिलाई मारलेली आहे ती दिसत नाही, एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये आपली पूर्ण pyping येते. ते इथे बघा सेम त्याच पद्धतीने पूर्ण गळ्याला आपल्याला इथं pyping करून घ्यायची आहे. आणि आता आपण सिंग तिरकस पट्टी काढल्याच्या नंतर अजून एक पद्धत आहे की आपण एका साईडला शिलाई मारून घेतो आणि नंतर पट्टी लावतो, पण त्याच्यात खूप साऱ्या स्टेप्स आहेत. शिलाई दोन तीन वेळा मारावी लागते, पण ही जी स्टेप तुम्ही स्टेप तुम्ही फॉलो केली ना अगदी दोनच मिनिटात तुम्ही पूर्ण गळ्याला इथं आपली पट्टी लावून तयार होते. ते बघा आपण आता फक्त दोन वेळेसच आपण इथं शिलाई मारलेली आहे, तर पूर्ण pyping जी आहे ती आपली रेडी झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता किती परफेक्ट आणि फिनिशिंगमध्ये इथं आपली जी pypingची पट्टी आहे ती लावून झालेली आहे. आता आतल्या साईडला उलट्या बाजूने इथे बघा आपल्याला पाव इंच मार्जिन सोडून जे एक्स्ट्राचा pypingचा कपडा आहे ना आपला त्याच्यावर आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आणि या पद्धतीने pyping केल्याच्या नंतर तुम्हाला ब्लाऊजचा लुक बघू शकता आणि एकदम प्रोफेशनल पद्धतीने आपल्या ब्लाऊजला जी pyping आहे ती लावून होते. दिसायलाही ब्लाऊज खूप अट्रॅक्टिव्ह दिसतो आणि आपल्या ब्लाऊजला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिनिशिंगही खूप छान येते. ते इथे बघू शकता एकदम परफेक्ट पद्धतीने ब्लाऊजला pyping लावून झालेली आहे. तर कशी वाटली ही टिप मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण अशाच महत्त्वाच्या टिप्स पण त्या पण खूप सोप्या पद्धतीने करून मी तुम्हाला सांगत असते, जेणेकरून जे नवीन शिकणारे आहेत ना त्यांनाही उपयोगी पडतील. तर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.